नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आज आपण जाणून घेणार आहोत इयत्ता 8वी मध्ये पेपर पॅटर्न कसा असणार आणि पुस्तकांची यादी, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही OO academy school exam या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये पेपर पॅटर्न आणि पुस्तक यादी बघणार आहोत. त्याआधी आपण बघूया, अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केली आहे, स्कॉलरशिप बॅच, जी ऑनलाईन असणार आहे. ती इयत्ता 5वी व 8वी करिता आहे. ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी ही बॅच स्टार्ट करण्यात आली आहे, ज्यामध्ये तुम्हाला शाळेच्या वेळेनुसार क्लास पाहण्याची सुविधा आहे. जुन्या पेपर प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे. Test series, e book, notes मोफत मिळणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस होणार आहे आणि लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही इथं पाहू शकणार आहात. आणि सध्या गणेश उत्सव निमित्त आपल्या अकॅडमीमध्ये मेगा ऑफर चालू आहे. जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही फक्त 2500 रुपयामध्ये ही बॅच जॉईन करू शकतात. तर आपण आज बघणार आहोत स्कॉलरशिप एक्झाम इयत्ता 8वी पेपर पॅटर्न आणि पुस्तक यादी याबद्दलची आपण इन्फॉर्मेशन ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिलं, स्कॉलरशिप परीक्षा म्हणजे काय? तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला परीक्षा द्यायच्या आधी त्या परीक्षेबद्दलचं नॉलेज असायला हवं, त्याचा अर्थ काय ते माहीत असायला हवं. म्हणजे ही परीक्षा AISSEE अंतर्गत घेतली जाते. म्हणजेच ही परीक्षा All India Scholarship Entrance Examination यांच्या अंतर्गत घेतली जाते. त्याचं एकच उद्दिष्ट आहे, गुणवत्ता पूर्ण विद्यार्थ्यांना आर्थिक मदत मिळणे आणि त्यांचं उज्ज्वल भविष्य घडवणे. हेच फक्त या परीक्षेचं उद्दिष्ट आहे. तसंच ह्या परीक्षेमध्ये पेपर पॅटर्न कसा असणार आहे आपण ते बघणार आहोत. पेपर पॅटर्न कसा आहे, तर परीक्षेमध्ये एकूण 2 पेपर्स असणार आहेत. त्यामध्ये पेपर 1 बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच मेंटल एबिलिटी प्रश्न, ह्याच्यामध्ये तुम्हाला 75 क्वेश्चन्स विचारणार आहेत आणि त्यालाच 75 मार्क्स असणार आहेत. तसंच सेम लॉजिकल रिझनिंग, आकृती आणि कोडिंग, डिकोडिंग, दिशा शोध सिरीज इत्यादी हे टॉपिक्स येणार आहेत. पेपर 2 मध्ये शालेय विषय, स्कॉलरशिप सब्जेक्ट्स, यामध्ये सुद्धा 75 क्वेश्चन्स असणार आहेत, त्यालाच 75 मार्क्स असणार आहेत.
आणि त्यामध्ये विषय असणार आहेत मराठी, गणित, इंग्रजी, सामान्य विज्ञान, सामाजिक शास्त्र. याला एकूण वेळ प्रत्येकी 1 तास आहे. प्रत्येक सब्जेक्टला वेळ 1 तास आहे. परीक्षा ऑनलाईन असते किंवा शाळांमध्ये आयोजित केली जाते. हे तुमच्या हे परिस्थितीनुसार असतं. कधी कधी परीक्षा ऑनलाईन असते किंवा कधी कधी शाळेमध्ये सुद्धा ही आयोजित केली जाते. तिसरं, अभ्यासासाठी आवश्यक पुस्तकांची यादी. तर मित्रांनो, स्कॉलरशिपची एक्झाम तुम्ही देत आहात, तुम्हाला माहीत असायला हवं की कुठले कुठले पुस्तकं आपल्याला बघायला पाहिजे, स्टडी करायला हवी. तर त्यामध्ये आहे बेसिक पुस्तकं, जे इयत्ता 6वी, 7वी आणि 8वीचे राज्यशास्त्र, गणित, विज्ञान व सामाजिक शास्त्राचे पाठ्यपुस्तक बालभारतीचे व विशेष तयारीसाठी, म्हणजे अजून एक्स्ट्रा तुम्हाला त्याबद्दल जाणून घ्यायचं असेल, एक्स्ट्राच्या तयारीसाठी तुम्हाला स्कॉलरशिप परीक्षा मार्गदर्शक जे टार्गेट पब्लिकेशन्स, नवनीत किंवा रिलायबल पब्लिकेशन्स चे गाईड्स तुम्हाला प्रिफर करायचे आहेत. मागील प्रश्नाचे प्रश्नपत्रिका तुम्हाला सॉल्व्ह करायच्या आहेत. बुद्धिमत्ता चाचणीसाठी वेगवेगळ्या वर्कबुक्स हे तुम्हाला प्रिफर करायचे आहे, म्हणजे हे तुम्हाला वाचायचं आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे. तसंच चौथं, तयारी कशी करावी त्याच्यासाठी टिप्स, काही टिप्स आहेत. दररोज थोडा वेळ नियोजन करून अभ्यास करा. तर मित्रांनो, तुमच्याकडे जसा वेळ असतो तुम्हाला त्याचं टाइम टेबल ठरवून घ्यायला हवं आणि जसं वेळ त्याचा प्रमाणे नियोजन करायचं आहे, कुठल्या सब्जेक्टला किती वेळ द्यायचा आहे तसं रोज नियोजन करून त्याच्यानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. MCQ सराव करा, कारण हेच प्रश्न प्रकार असतात. मल्टिपल चॉईस क्वेश्चन टाईपचे क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जातात, त्याचाच अर्थ MCQ. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे मित्रांनो, MCQ म्हणजे काय. मल्टिपल चॉईस क्वेश्चन टाईपचेच क्वेश्चन्स ह्या एक्झाम मध्ये विचारले जातात. मॉक टेस्ट द्या, वेळेचं व्यवस्थापन येतं. तुम्ही जर मॉक टेस्ट दिल्या असतील, जेव्हा तुम्ही स्टडी करत असतात, अभ्यास करत असतात, तेव्हा मॉक टेस्ट द्या. मॉक टेस्ट दिल्यानंतर तुम्हाला वेळेचं व्यवस्थापन करता येतं. एक्झाम मध्ये खूप लवकरात लवकर पेपर सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करू शकतात. वीक टॉपिक्स ओळखा आणि त्यावर विशेष लक्ष द्या. तुम्हाला जे टॉपिक्स येत नाही मित्रांनो, जे तुम्हाला असं वाटतं हे अवघड आहे, हे मला नाही जमणार, त्यावरती विशेष लक्ष द्या आणि ते टॉपिक कव्हर करून घ्यायचा प्रयत्न करा.
तर असं हा व्हिडिओ होता. तुम्हाला यातून काही थोडंफार नॉलेज मिळालं असेल, काही हेल्प मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून शेअर करा, ज्यांना गरजू विद्यार्थ्यांना याची हेल्प मिळू शकते. तसंच अजून काही ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा काय तर तुम्ही अकॅडमीची बॅच स्टार्ट करू शकतात. अकॅडमीने स्टार्ट केली आहे इयत्ता 5वी व 8वी करिता आणि त्यासाठी नंबर दिलेला आहे 8010457760. ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करून अधिक माहिती मिळवू शकतात मित्रांनो. आणि असंच मेहनत करत राहा, अभ्यास करत राहा, यश नक्की मिळणार. Thank you.